उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला.
हा, दर्शनाचं नियोजन पण जे झालंय की आता तुम्ही म्हणाले पंधरा तासाचं दर्शन पाच पाच तासावर सहा तासावर आलंय. हे खरं म्हणजे बघा, आता मी पण मी पण नियम पाळलाय. म्हणजे तुमचं नो व्हेकल झोनमध्ये व्हेकल घेऊन गेलो नाही मी, आम्ही सगळे चालत गेलो आणि पांडुरंगाचं दर्शन पण आम्ही मुखदर्शन घेतलं, रा- रांग न थांबवता, बरोबर. त्यामुळे शेवटी आता याचा याचा व्ही आय पी कोण आहे? व्ही आय पी खरं म्हणजे वारकरी आहे, समजलं की नाही? आम्ही सगळे लोक त्यांच्या जीवावर आहोत. पांडुरंगाच्या आशीर्वादामुळे आणि वारकऱ्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही सगळे राजकारणी आहोत. आणि खरं म्हणजे राजकीय अधिष्ठानापेक्षा हे धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वर आहे. मग हे मानणारे आम्ही कार्यकर्ते आहोत.